आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझी या सकळा सकळा, माझी या सकळा सकळा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. कल्पनेची बाधा न हो कवणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्यामुखी निधान पांडुरंगा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या माझी या माझी या सकळा हरीच्या दासा. आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
खूप धन्यवाद. जोरात टाळी वाजवा, जोरात टाळी. याचा आवाज दे बरं, जोरात टाळी वाजवा. सर्व जणांनी जोरात टाळी वाजवा. या ठिकाणी महाराष्ट्राच्या लोकप्रिय कीर्तनकार, अगदी ज्यांचं नाव उभ्या महाराष्ट्रभर गाजतंय अशा सोनाली दिदींना आपण खरंच धन्यवाद देऊया. एक मिनिट फक्त ज्योतिताई यांनी ताईंचा सन्मान करायचा आहे एक मिनिटामध्ये, आणि लगेचच सन्मान करून आपण दिदींना जालन्याला कीर्तन आहे त्या संबंधातून त्यांना निरोप देणार आहोत. या ठिकाणी आमच्या मला दोन आई आहे, यशोदा आहे आणि देवकी आहे. त्याच्यामध्ये आमच्या नानी पुण्यावरून या ठिकाणी उपस्थित झाल्यात. आमची बहीण सुप्रियाताई पण आलेली आहे. या दोघांच्या वतीनं लगेचच शरयूचं पूजन या ठिकाणी होतंय आणि त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देत असताना या झाला पुंडलिका वरद हरिविठ्ठल. खरंच सोनालीताई खूप धन्यवाद. सोपं नाही बघा, मानवतची कथा करायची आणि पुन्हा जालन्याला कीर्तनाला जायचं. आणि या दोन्ही प्रवासामध्ये आप्पा महाराजांना आशीर्वाद देण्यासाठी या शरयूला आपल्या मुखातून आकल्प आयुष्य गाऊन अगदी त्या शरयूचं जीवन अगदी अयोध्येतल्या शरयूप्रमाणे करून टाकायचं काम दिदींनी केलंय. अगदी सोनालीताईंना खूप धन्यवाद. या ठिकाणी लगेचच आमच्या मातोश्री नानी आणि यमुना नानी पवार नगरसेविका पुणे पिंपरी चिंचवडवरून आप्पांच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आहेत, त्यांनाही धन्यवाद. या ठिकाणी सुप्रियाताईंच्या हातानं लगेच शरयूचं पूजन होत आहे. आपल्या या सगळ्या महिला या ठिकाणी पूजन करत असताना, शरयूला आशीर्वाद देत असताना, अगदी तिचं औक्षण करत असताना लगेचच आपण सोनालीताईंना धन्यवाद देऊया. त्यांच्या प्रवासाला शुभकामना करूया. खूप शुभेच्छा आणि दिदींना खूप धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित राहिला तेवढा वेळात वेळ काढून आप्पा महाराजांच्या या मुलीच्या जन्मदिवसाला, पहिल्याच वाढदिवसाला आपण सगळे उपस्थित आहात. सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद आहेत. अगदी जोरात टाळी वाजून एकदा सोनालीताईंचं स्वागत करा. असंच आमच्यावरती सदैव भगिनीचं प्रेम असावं. हो या ताई, हा अगदी या ठिकाणी लगेचच आपल्या आलेल्या सर्व माता सत्कार केल्यावर दम खावा लागतो जरा. अगदी या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरंच बरं का कथा थोडी लांब होती मानवत तालुक्यात आणि संध्याकाळी कीर्तन पण जालना जिल्ह्यात आहे. त्या निमित्तानं अगदी या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आमच्या आप्पा महाराजांच्या परिवारावर नितांत प्रेम करणाऱ्या आमच्या सोनालीताई करपे भगिनी यांच्या आशीर्वादातून अगदी हा वाढदिवस साजरा होत असताना आप्पाची एक इच्छा होती बरेच दिवसाची की माझ्या शरयूच्या जन्मदिवसाला सोनालीताईंचा अकल्प आयुष्य व्हावे तयाकुळ हा स्वर लागावा, म्हणून त्यानं खूप प्रयत्न केला आणि या संबंधातून सगळी महाराष्ट्रातली लोकप्रिय मंडळी बोलवत असताना दिदींनाही तुम्ही बसा, तुम्ही घेऊनच बसा, तिला घेऊन बसा, घेऊन बसा. अगदी या शरयूचा जन्मदिवस साजरा करत असताना या छोट्याशा बाळाला जन्मदिवसाच्या शुभेच्छा देत असताना या ठिकाणी आपण जोरात टाळी वाजून स्वागत करा सोनालीताई करपे. काय या बाळाचं भाग्य असेल की आजीवन ब्रह्मचारी जीवन जगणारी एक भगिनी जिनं आपल्या जीवनामध्ये रामकथा, भागवत कथा, नामस्मरण करत करत आपलं जीवन अव्याहत देवासाठी दिलेलं आहे. अशा कल्याण स्वामी संस्थांच्या मठाधिपती, मला बहीण आहे, सख्खी बहीण नाही पण आमची बहीणच सोनालीताई आहे. त्या संबंधातून अगदी ताईंच्या हातानं या शरयूचा पहिला वाढदिवस होत असताना तिला ही पूजा आणि तिच्या हातून हे स्वागत होत असताना खूप मनस्वी आनंद होत आहे. या ठिकाणी लगेचच केक आलेला आहे. आमच्या सगळ्यांची फक्त एकच इच्छा आहे दीदी, तुमच्या स्वरात आकल्प आयुष्य झालं आणि तिने केक कापला की आमचा जन्म सफलच झाला, म्हणजे सगळ्यांचा. त्या संबंधातून म्हणून अगदी दोन मिनटं फक्त, लगेचच नाही, दोन मिनटं दोन मिनटं दोनच मिनटं फक्त, अगदी पाच मिनटं द्या आमच्यासाठी, तिकडं दहा मिनटं लेट करू आपण, काही नाही. कीर्तन आहे जालन्याच्या जवळ, त्यांना माफी मागतो. पण अगदी या कार्यक्रमाच्या निमित्तानं अगदी आपण सगळी मंडळी येत असताना आप्पा महाराजांच्या मनातल्या काही आकांक्षा इच्छा पूर्ण होत असताना या समस्त जणांच्या कार्यक्रमाला आप्पासाहेब महाराज धावलेले आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील झालेलं व्यक्तिमत्व आहे. माझा जीवाचा जीवलग मित्र आहे, माझाच नव्हे तर आज हे जमले त्यांचा सगळ्यांचा जीवाचा जीवलग मित्र आहे. म्हणून अगदी या निमित्तानं आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित येत असताना, जन्मदिवस साजरा करत असताना अगदी या ठिकाणी लोकप्रिय खरंच ज्यांचा आवाज, ज्यांचं कथा, ज्यांचं कीर्तन उभ्या महाराष्ट्राला आवडलेलं आहे, वेळ नाही डायरीमध्ये, अशी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित होत असताना आमच्या सौभाग्यवती ज्योतिताई साखरे त्या पण या ठिकाणी बाळाचं औक्षण करत आहेत आणि ताईंचा सत्कारही त्यांच्या हस्ते आपण करूया. या ठिकाणी परिसरातून सगळी मंडळी एकत्रित येत असताना कल्याण स्वामी संस्थांच्या सर्व विद्यार्थ्यांना घडवण्याचं, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आमचे बळीराम यादव गुरुजी करतात आणि आप्पा महाराजांच्या संस्थेतल्या विद्यार्थ्यांचंही गायन आमचे बळीराम महाराज यादव शिकवतात. महाराष्ट्रात जी विद्यार्थी आज दोन हरिपाठात म्हणत होती या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम यादव गुरुजींनी केलेलं आहे. बळीराम यादव महाराज मंडपात येत आहे, त्यांचंही स्वागत आहे, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. हे विद्यार्थी त्यांच्यामुळे घडत आहेत, त्यांनाही या ठिकाणी स्वागत आहे. आपण सगळ्या जणी त्या बाळाचं थोडं नुसतं वळा बरं का, लय कुंकू लावू नका, रडून जाईल बाळ. मग अगदी थोडीशी काळजी घ्या. सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी हा वाढदिवसाचा जन्मदिवसाचा कार्यक्रम संपन्न होत असताना या ठिकाणी आपण लगेचच ताईंना थोडीशी गडबड असल्यामुळे आपण ओळत असताना आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा ताईंच्या मुखातून एक चरण ऐकूया आणि पुढे आपला कार्यक्रम आपण चालू ठेवूया. होत राहील, होत राहील. अगदी अगदी ताईंना विनंती असेल की आप्पासाहेब महाराजांची खूप इच्छा भरत महाराज वाजवायला आणि सोनाली ताई अभंग म्हणायला, याच्यापेक्षा स्वर्गातल्या देवांना सुद्धा असं वाटत असेल की जवळाल्याला जावं आणि हा अभंग ऐकावा, भरत महाराजांचा पखवाज बघावा, या दृष्टीनं अगदी त्यांना वाळू दे, वाळू दे, त्यांचं चालू राहू म्हणून अगदी काय घाला का होत राहा अगदी. म्हणून सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण सगळे समोर येऊन बसा. असा गोड स्वरूपाचा हा अभंग आपल्या दिदींच्या मुखातून आपण ऐकूया आणि या जन्मदिवसाची सुरुवात करूया.